महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशातील पहिली महानगरपालिका ही लातूरची आहे, ज्यात महिलांसाठी सिटी बस मोफत करण्यात आली आहे. सध्या लातूरमध्ये चर्चा चालू आहे की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार आणि पुन्हा लातूरचा मुख्यमंत्री होईल का? लातूर शहरात मोफत सिटी बसमधून प्रवास करणाऱ्या महिलांचा आढावा आमचे लातूरचे प्रतिनिधी संगप्पा स्वामी यांनी घेतलाय, पाहूयात.
फ्री आहे. महाराष्ट्रात नव्हे तर भारतामध्ये हे लातूर महानगरपालिकेची सिटी बस या ठिकाणी महिलांसाठी फ्री सोडलेलं आहे असं चर्चा लातूरमध्ये आहे. नेमकं लातूरमधली ही गोष्ट खरी आहे का, यासाठीच आपण लातूर शहरातील गंजगोलाई येथील जे सिटी बस पॉईंट आहे या ठिकाणी आपण याची प्रतिक्रिया घेण्यासाठी नेमकं महिलांचं काय मत आहे, सिटी बस मोफत आहे का, यासाठी आपण या ठिकाणी लातूर शहरामध्ये महिलांची प्रतिक्रिया घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलो आहोत. आपण पाहतोय की लातूर शहरामध्ये जे महिलांसाठी सिटी बस मोफत करण्यात आलेली आहे ही गोष्ट खरी आहे का खोटी आहे, याच प्रतिक्रिया घेण्यासाठी आपण लातूर शहरातील गंजगोलाई या ठिकाणी आहोत. काय सांगाल ताई की लातूर शहरामध्ये आज सिटी बस मोफत केलेली आहे, खरी गोष्ट आहे का?
हो.
कुठलं काय नाव आहे
नको ते.
मॅडम? काय नाव आहे? काय नाव
पांचाळ.
नाव?
नंदिनी पांचाळ.
सिटी बस मोफत आहे ही खरी गोष्ट आहे?
आम्ही ग्रामीण भागातले आहेत, आम्हाला तर नाही.
कुठलं गाव काय?
वासनगाव.
म्हणजे वासनगावपर्यंत फ्री आहे का नाही?
नाही, वासनगाव.
लातूर शहरामध्ये आहे?
हां, लातूर शहरामध्ये आहे.
कधी लातूर शहरामध्ये प्रवास केलाय?
नाही केला, पण सांगते दुसरी.
गाव मी नांदेड जिल्ह्यातले आहेत ना, मुखेड तालुक्यातले, इथं राहायला.
राहत आहेत.
हां.
मग लातूर शहरामध्ये सिटी बस फ्री आहे, खरी गोष्ट आहे?
हो, खरी आहे.
आहे.
हां.
लातूर शहरामध्ये कधी प्रवास केलाय का?
हो, करतो.
ताई काय सांगाल, काय नाव आहे?
माधवी महामुनी.
लातूर शहरामध्ये सिटी बस फ्री आहे?
हां, हो, मी लातूरमध्येच राहते.
यात
लातूरमध्ये सिटी बस फ्री आहे महिलांसाठी.
लातूरचा आमदार कोण होईल?
No idea.
मतदान आहे लातूरमध्ये?
आहे, आहे.
कुणाला करणार मतदान?
जो या लातूर शहराच्या प्रगतीसाठी प्रयत्न करेल.
मग लातूर शहराची प्रगती आहे का नाही असं मला वाटतं?
होईल.
आता आहे?
आता आहे.
आहे,
होईल, होईल किंवा आहे.
होईल किंवा आहे 100%.
आहे, आहे.
लातूर शहराची प्रगती सध्याला आहे ताई?
आहे प्रगती. लातूर शहरामध्ये फिरण्यासाठी महिलांसाठी आहे सिटी बस फ्री. लातूरमधल्या लातूरमध्ये, लातूरच्या बाहेर नाही.
म्हणजे लातूर शहराच्या अंतर्गत महानगरपालिकेचे आहे.
आहे.
लातूर शहरामध्ये आपण आणखीन काही महिलांची प्रतिक्रिया घेतोय. लातूर शहरामध्ये काय नाव आहे आणि तुमचं कुठं राहताय तुम्ही?
औसा रोड.
औसा रोड.
हो.
फ्री आहे सिटी बस?
हो.
किती वेळेस प्रवास करताय?
एकदाच.
रोज एकदा.
हा.
काय काम करताय?
बाळ सांभाळते डॉक्टरचं.
डॉक्टरचं बाळ सांभाळत आहे. लातूरचा विकास करण्यासाठी कोण आमदार हवा आहे?
आमदार म्हणून कुणाला पसंती द्याल?
आता काय सांगता येतंय ते सगळ्यांच्या सगळ्यासोबत.
हां, लातूरचा विकास, लातूरचा विकास कोण करू शकतंय?
काँग्रेस, आमचं काँग्रेस. हा.
म्हणजे अमित देशमुख विकास करू शकतो?
अमित भैया होते.
हां हां
हो.
अमित भैया आमदार होते.
हां, सक्षम आहेत आमदार?
हो आहे, सक्षम आहे.
तर लातूर शहरातील जे गंजगोलाई बस स्टॉप आहे या ठिकाणी आपण आहोत. ताई काय सांगाल, लातूर शहरामध्ये आज आपण या ठिकाणी सिटी बसची वाट बघत थांबलायत सिटी बसची वाट बघत. सिटी बसचा प्रवास या ठिकाणी मोफत मिळतोय का तुम्हाला?
हो हो.
काय नाव आहे? जवळ गेलाय.
ललिता सावंत,
कुठं राहताय?
उमरगा.
उमरगा?
हम्म.
मग सिटी बस जाते का तो?
नाही.
मावशी काय सांगाल, कुठं राहताय, काय नाव आहे?
आम्ही गावाकडे राहतो.
बोल, नाव सांगा,
बोल ना आपण रेल्वे स्टेशन.
माझं नाव सुमन कांबळे आहे.
कुठं राहताय?
गावी गोंद्री.
गोंद्री. मग सिटी बसची वाट बघताय का?
हां, गाव. हां,
गोंद्रीपर्यंत जाते का सिटी बस?
नाही नाही, आम्ही रेल्वे स्टेशनला जाणार.
आम्ही रेल्वे चाललो आहे, रेल्वे स्टेशन.
रेल्वेला.
हां, रेल्वे स्टेशनला सिटी बस येते.
मग इथं या ठिकाणी सिटी बसला मोफत प्रवास आहे का तुमच्यासाठी, का
हो, थांबा
नाही, रेल्वे स्टेशन
तिकीट काढताय?
जरा. नाही नाही, मोफत आहे.
नाही नाही, रेल्वे स्टेशनला नाही.
मोफत आहे.
हां,
मावशी तिकीट मोफत आहे का?
मोफत.
गाव लेडीजसाठी आहे मोफत.
तसं नाही, तसं नाही.
मावशी गाव कुठलं आहे?
हां, लेडीजसाठी मोफत आहे.
उमरगा.
उमरगा. कुठं चाललंय?
आम्ही तर शिवाय चौकात.
सिटी बसचा प्रवास किती दिवसापासून करताय?
आता का आम्ही परगावचे.
सिटी बससाठी बसलाय का?
हा, सिटी बस
मग कारण त्याचं सिटी बसला बसण्याचं कारण सांगा बरं.
मोफत.
आ
फ्रीमध्ये आहे.
फ्रीमध्ये म्हणून बसलाय. मग
गर्दी होते आहे, फ्रीच आहे.
लातूरचा आमदार कोण झाला पाहिजे?
हे असं कोडं घालू नका,
काय ही कोड नाही, तुमच्यासाठी सोय मिळते आणि लातूरचा आमदार कोण व्हायला पाहिजे?
असं कोडंच घालू नका. हां
कोड नाही. चला
आता इथलं सिच्युएशन आम्ही काही सांगू शकत नाही.
हां,
ऐका ऐका, हा
ऐका, आम्ही तिकडे औसा तालुक्यातले आहेत, औसा तालुक्यातले आहेत.
पाय खाली सोडा. हा
इथलं काय आम्हाला समजणार नाही, पण औसा तालुक्यातलं आम्ही सांगू शकतो दिनकर माने हे होणार.
म्हणजे दिनकर माने सीट लागणार.
हां
पण लातूर म्हणजे लातूर शहराच्या अंतर्गत ही चालणारी सिटी बस ही महिलांसाठी मोफत आहे, ह्याच्या बाबतीत काय सांगाल?
खूप चांगली सुविधा आहे ही.
हां,
हा
खूप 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 चांगली आहे सुविधा, खूप चांगली आहे.
सुविधा चांगली आहे.
इतके दिवस पहिले आपण पाहिलं की महाराष्ट्रामध्येच नव्हं तर देशातली पहिली महानगरपालिका या ठिकाणी म्हणली जाते की लातूर शहरामध्ये महिलांसाठी हा मोफत प्रवास या ठिकाणी महिलांसाठी केलेला आहे. आपण बऱ्याच वेळा ऐकलेला आहे. आपल्यासोबत अजून काही महिला आहेत, तर इकडे पुढे सांग थोडंसं, इकडे पुढे. काय सांगाल की लातूर शहरामध्ये आज महिलांसाठी मोफत या ठिकाणी प्रवास केलेला आहे, काय नाव आहे आणि कुठं राहत आहे?
माझं नाव वैष्णवी मिटकरी, मी भातखेडाला राहते.
प्रवास वगैरे इथून गरुड चौकापर्यंत फ्री आहे, म्हणजे लातूर शहरामध्ये फ्री.
कॉलेजला?
कॉलेजला.
भातखेडा ते लातूर रोज मोफत प्रवास आहे.
भातखेडा ते लातूर नाही, लातूर सिटीमध्ये फक्त मोफत आहे आणि नंतर पुढे तिकीट.
येणाऱ्या काळामध्ये आमदार लातूरचा कोण व्हावा?
आमदार म्हणलं तर आपलं अमित देशमुख, अमित देशमुख.
ठीक आहे, ओके. होत्या लातूर शहरामध्ये प्रवास करणाऱ्या महिला, कॉलेजच्या मुली व वृद्ध वयाच्या महिलांना आपण प्रतिक्रिया घेतलो आहोत की लातूर शहरामध्ये कशा प्रकारचा सिटी बसचा मोफत प्रवास या ठिकाणी केला जातोय. आज ही सर्व श्रेय या ठिकाणी लातूरकरांनी सांगितलं की अमित देशमुखांना हे श्रेय जात आहे ना. लातूरचा म्हणून आमदार सक्षम आहे, अमित देशमुख हा लातूरचा आमदार व्हायला पाहिजे. आणि महाराष्ट्रामध्ये एक चर्चा चालू आहे की लातूर काँग्रेस हा वनवे आल्यानंतर या ठिकाणी लातूरचा मुख्यमंत्री होईल अशी प्रतिक्रिया या ठिकाणी लातूरकरांनी दिलेली आहे. स्टार महाराष्ट्रासाठी मी
Saggappa Swami, star Maharashtra news, Latur.